नमस्कार, माझे नाव सायरा संजय माळी.
नमस्कार, माझे नाव स्नेहा संदीप चव्हाण. आमच्या शाळेचे नाव आहे पी एम श्री कराड नगर परिषद, शाळा क्रमांक तीन. आमच्या प्रयोगाचं नाव आहे कोडिंगचा वापर करून सेन्सरच्या माध्यमाने हवेची गुणवत्ता दर्शवणे व धोक्याची सूचना देणे. तर आपण आपण बघतो की सध्या ग्लोबल वॉर्मिंग ही जगासमोर असलेली एक सर्वात मोठी समस्या आहे आणि ग्लोबल वॉर्मिंग वाढण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे वाढतं प्रदूषण आहे. तर आपण इतरत्र गावात, शहरात कुठेही वावरत असतो, पण आपण याचा कधी विचार केला आहे का की इथं किती प्रदूषण आहे? हा आता हा पाहू शकता, हा आहे L L C D board. हा जर आपण जागोजाग लावला तर तिथल्या लोकांना कळेल की इथं किती प्रदूषण आहे. आपल्याला माहिती आहे प्रदूषण आहे, पण ते किती प्रमाणात आहे हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. याच्यामार्फत ते आपल्याला समजते. आणि हा आहे एअर क्वालिटी डिटेक्टर सेन्सर. याच्या संपर्कात जर एखादा प्रदूषण करणारा पदार्थ आला तर इथे डिटेक्ट करतं आणि इथली संख्या जर दोनशे प्लस झाली तर बजर आणि रेड एल ई डी आपल्याला धोक्याची सूचना देतात. तर आपण डेमो पाहू शकता. हा आहे लायटर. हा जर मी याच्या जवळ नेला तर इथली संख्या दोनशे प्लस झाली तर बजर आणि रेड एल ई डी आपल्याला धोक्याची सूचना देतो. Thank you.